नमस्कार, गुड मॉर्निंग. मी बी आता झोपेत आता उठलो उठलो कारण काय माहिती का, इतका पाऊस चालू आहे आमचा, दो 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 पाऊस चालू आहे. आणि काय करते
चाल.
आणि जे छान खरी चालले, साडी पिढी नटून कुठं चालली होती तो?
ते सप्त्यात आज शेवटचा अठरावा अध्याय.
सप्तात चालली होती. आठवा किती?
अठरावा.
अठरावा अध्याय. आणि मम्मी तू बी पांढरी साडी घालून चालली की?
मग आज दिंडी आमची पावसात निघायची.
होय.
मग काय.
हा जिमे हो, पाऊस लागतोय का? पाऊस तर इतका बेमान चालू आहे, बद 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 चालू आहे. किती किती वाजल्यापासून पाऊस चालू आहे?
आता सात वाजल्यापासून.
आता चालू झालंय, आम्हाला जायचं म्हणलं की.
होय, मी आता बाहेर जातो.
आता काय घरात झोपला असेल काय?
आता एक गळकी छत्री घेऊन जाणार आहे. घरात नाही पण बाहेर जाऊन बघतोय की. ब ब ब ब ब ब लागा लागा लागा, लय पाऊस आहे बाबा. जिमे लय पाऊस चालू आहे की मम्मी. तर मित्रांनो इतका पाऊस चालू आहे तुम्हाला काय सांगू. हा, इकडं पाणीच पाणी. आता त्यांच्या पाईपातनं पाणी पडतंय. अरा रा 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 रा. काय म्हणतोय पाऊस?
पाऊस छान आहे.
आणि कधी निघाय दिंडी? दिंडी कधी निघायच तुमची?
दिंडी दीड वाजता.
होय, थांबन का पाऊस?
हम्म. थांबाल की.
होय, लय बेकार पाऊस चालू आहे रे, सगळा पाऊसच चालू आहे. कडकडनी पाणीच झालंय, पाणीच. तर मला सांगा सगळ्यांना, तुमच्याकडे पाऊस आहे का? कमेंट करून सांगा. तर इथं आमच्या घरा घरापाशी सप्ताह बसलेला आहे. आज मस्त कार्यक्रम असतात, पण पाऊस सकाळ सकाळ चालू झालाय. तुम्ही सगळे म्हणत असता नाही पावसात काय हिंडतंय, पावसात काय हिंडत नाही. तर तुम्हाला दाखवतो आमच्या घरामागनं किती पाणी वाहतंय बघा. सगळे चारे गज भरून वाहतंय. पाऊस किती चालू आहे नेमकं. झाडाला पिडाला द्यायचं पाणी गरज नाही. रुकडुक चाललंय बघा, गज भरलंय गज. मस्तपैकी सकाळ सकाळ पाऊस चालू झाला, लय भारी वाटलं बरं का. हे पक्षी कसे वरटतात वरटतात. गेलं काय. मला मी बी जातो घरात, काहीतरी आंघोळ पाणी करतो. पाणी तापलेलं आहे माझं इथं, आंघोळ वगैरे करून घेतो. पाणी भरपूर वाहतंय तेव्हा ते जीव. हा मग काय पाणी आता वरचं सगळंच पाणी येतं घरा गावाचं सगळे खाली. ते मी बाहेर जा की, लय पाऊस चालू आहे. मागणं तर चारी वाहते सगळी, माहिती आहे का?
देव
तुझी काय पूजा चालू आहे काय?
देव दत्त रामकृष्ण हरी. मित्रांनो,
होय. मामी चालले होते, मामीला म्हणलं काय म्हणते तुमची दिंडी कधी जायची दिंडी?
चालले काय वाचायला?
हा गेल्या माघारी.
वाचायला चालले, माघारी गेले होय.
मग काय इकडे गेल्या छत्री घेऊन घरी गेल्या.
होय, जायचंय की आम्हाला बी शेवटच्या अध्यायास संपत्ती जायचंय.
तेच की. हाय आहेत की माणसं भरपूर आहेत देवळात बसल्यात.
माहिती का जायचंय.
हम्म
अरे मोबाईलवर पाणी पडतंय. हो हो हो,
मोबाईलवर छत्री चालू.
शेतीत पाणी पडतंय.
हे काय पाऊस लागतोय छत्री घेऊन
छत्री ठेवली इकडं. हा
तिथे घेऊन आलाय छत्री. तिला किती नावं ठेवली त्या छत्रीला, मामाने ठेवली, तो ठेवली, सुटी हसली आणि शेवटी आली का नाही ते कामाला.
मग हा
आज पाऊस आला म्हणून कवा माझ्या लग्नातली छत्री या किती ज किती जणांनी नावं ठेवली.
मग काय सगळ्यात भारी. मग असू दे कधी तर दिलेलीच आहे की.
हा
मग काय मला तर वाटतं आता पावसात थोडं भिजलं ना आंघोळच होऊन जाईल. कशाला पाणी तापवलेलं काही गरज नाही. गॅसवर पाणी तापवायची गरज नाही.
तापवलं की बाहेर पाणी हिटरला.
तापवलंय का? मग लाईट कधी गेली?
आताच गेली पाऊस आल्यावर.
होय
आता आलाय कमी पाऊस.
आलाय जरा कमी आलाय पाणी बी बद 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 व्हायचं आज. पॅन्ट लटकिवलीस का?
वाचते का
कोणी लटकिवली तिथं?
ते लटकावं लागतं ते.
लटकवायच लागतात का पावसा पाण्याचा? सुटे पॅन्ट लटकिवलीस का तू शेवटी माझ्या इथं?
हा काल वाळली नाही ना.
काल वाळली नाही ना आज वाळली का?
आज वाळला नाही त्यामुळे तर टाकते.
होय. ए पाऊस नाही का बाहेर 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 चालू बघितलं का? पाणी मागचं बघितलं का? आली हो लाईट आली लाईट आली लाईट आली.
जायचंय मला बघाय पाणी आता.
हा
पाणी बघायला हे आवडतं ना.
हे आवरून ठेव सगळं. पावसा पाण्याचे
पावसामुळे काय
ए बॅटरी चार्जिंगला लाव बॅटरी.
बॅटरी चार्जिंग नाही काय?
नाही
कुठे बॅटरी?
इथे इथे रॅकवर
त्याचा चार्जर कुठे?
इथं खोक्यात
हो इथं बॅटरी आहे का? आणि चार्जर
ते मागचा काढ तिथे.
म्हणजे पावसा पाण्यात आपलं मस्त चार्जिंग लावून ठेवली म्हणजे नो फिकीर. होय मम्मी, काय असू दे, ऊन असो वार असो वादळ असो, धाप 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 निघता पाऊस पडतोय बघ, धाप धाप तुझे.
पाऊस होय. आता कमी आला की.
हा कमी आला पण पाणी पाणी चांगलं झालं बघ आता.
पडत होता.
हो तुम्ही झोपेत असल्यापासून पाऊस येतोय.
पाणी उडीदाला चांगलं बसलं बघ. मी झोपेत असल्यापासून मी झोपेत असल्यापासूनच पाऊस येतोय, पण मी झोपेत अस कळवणच्या ना आपली युट्यूब फॅमिली विचारते की तुला कडवंचीची रेसिपी सांगा.
कळवणच्या लय आले असते.
लावली बा चार्जिंग इथं
आणल्यावर सांग.
झाले. अगं तुला सांगू मला मला जाग कशामुळे आली माहिती का? पावसाने धाप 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 केस तशीच कशी झाली पावसात भिजून आलो माहिती का मी.
होय. ते कसं
छत्री थोडी बाहेर आत बाहेर आत बाहेर आत बाहेर नेलती.
होय.
हा
सकाळ सकाळ आम्ही आवरून निघालो तिकडं. पण काय आता पांढरी साडी पावसात कसं सगळी आवड.
आवरलंय की इकडलं. काय म्हणते
ए चला शेती बाहेर निघायचंय.
निघालेत का?
जायचं
छत्री घेऊन जाताय काय? जिमला पण घेऊन जावा. हो
छत्री घेऊन जायचं, ताट घेऊन जायचं.
माझा मोबाईल.
हाय की तुझा मोबाईल.
चला.
तर आज आमच्या इथं गावामध्ये कार्यक्रम
ताट घेऊन मी
बघा कसं केलंय.
आहे छान छान. काय पाणी सांडलंय, दुसरं काय दावा?
आणि पाणी सांडलं, छत्रीचं पाणी सांडलं.
छत्रीचं पाणी सांडलंय, पुसून घे.
चला आली लाईट,
चला.
जिमे उठ, कमी आला पाऊस.
हा
आली लाईट. कर तुझं तू पाणी तापवून आंघोळ, आता आम्ही जातो.
मी होय, मी घरात पाणी ठेवणार आणि आंघोळ करणार.
अहो किती पाणी तापवलं की काय बघा की बघा.
कडक आहे का? पावसाने भिजून भिजून गार झाला संग.
मग ते दिवसान पडलं ना पावसाचं पाणी आहे का नाही?
मग काय डायरेक्ट करायची आंघोळ, कशाला गार घ्यायची तर.
हुशार हुशार ग हुशार बाई, तुझ्यासारखं हुशार कोण नाही.
जावा आंघोळ करा. मग कुणी नाही सारखं.
हा होय, काय म्हणायचं?
आंघोळ करा.
पण आपल्या उडदाला पाऊस कस काय नाही
काय नाही.
काय उपयोग नाही आता उडदाला होऊन.
का?
हम्म. शेंगा येऊन गेलेत त्यांना, त्याला मागल्याच आठवड्यात पाऊस पाहिजे.
तो लागा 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 लागा. मी तर मी तर म्हणतोय चांगला आलाय पाऊस, भात भात
आता उलट काढायच्या टायमाला ना हे होत.
मी पण म्हणलं चांगला बरं झाला पाऊस आला.
भात.
काय नाही उपयोग आता येऊन उपयोग नाही.
हा येऊन
आता काढायच्या टायमाला आल्यावर काय उपयोग आहे त्याचा?
हा
ज्या टायमाला पाहिजे त्या टायमाला नव्हता, मागल्याच आठवड्यात पाहिजे होता.
हा ना,
मग आता काढून द्यायचा नाही, आलेलं पीक काढून द्यायचं नाही पाऊस.
मग ही पीक म्हणजे काढायचीच पंचायत आहे म्हण की.
मग काय येऊन उपयोग नाही. चल चल आरतीचं ताट घे चल आणि इकडं पैसे
आरती करा तुम्ही, मी आलो नाही तर मी करतो आरती.
तुझं तू एकटा आरती.
काय करते? मेकअप करते का? मोकअप मोकअप करते.
वल्ली केस येत, वल्ली केस येत नाही.
होय बरोबर.
आता बघा पाऊस कमी आलाय, त्यामुळं आम्ही ना आरतीचं ताट आणि फुलं वगैरे घेऊन चाललोय बघा मंदिरात. इथं जवळच आहे त्यामुळं चाललोय. पाऊस थोडासा कमी आलाय पण लागतंय बघा. हे बघा त्यांनी गेले तर आंघोळीला, आता आम्ही दारही लावून जातो. चला
ए सागर चाललोय आम्ही.
येतात. हा चला, असं ताट केलंय धरा.
छत्री छत्री दे.
आता आलो बघा मंदिरात आणि मम्मीने घेतली बघा ज्ञानेश्वरी. अशी मस्तपैकी सगळे भरल्यात.
त्या महाराजांचा घे व्हिडिओ थोडा.
हे महाराज आहेत का? बर चला, आज सप्ताह उठणार आहे ना. चला जाऊ आता गणही लावला, आता बसू वाचायला. तिथं जागा आपली. कुकू कुणाचा आलाय बघा हो का?
काय नाव आहे तुझं?
काय माहित कुत्रा कुणाचा आलाय तर का. बसला आता वाचायला ज्ञानेश्वरी. आता अठरावा अध्याय.
कसलं भारी पण.
हा आपल्या जिमीला पण आणायचं की तगा तिथे. होय आपल्या जिमीला आणायचं की.
आता आम्ही येते मनाने,
<laughs> जिमी होय मला येते आता पावसामुळे घरातच बसली.
मनाने येते जिमी. हाय किती काय ठेवलंय किती?
वात राहिली बघा आणूस तर.
हम्म किती किती ओवी काय माहित.
हे बघा असं मंदिर आहे. आता
होय अक्का, किती ओवी या?
जतन करिता कष्ट
आया जतन करिता कष्ट
तैसा मी एक पतित.
एक पतित
आता बघा संपूर्ण ज्ञानेश्वरी वाचून झाली आणि याची पूजा करायची बघा. इकडं सगळ्यांनी फुलं ठेवल्यात बघा आपापल्या ज्ञानेश्वरीवर. हे बघा आम्ही पण आल्यात फुलं. आता पूजा करायची, ताट वगैरे सगळं आणलं इकडं. हे
पूजा करायची आता झालं.
याच माझं हे बघा किती मस्त फुलं ठेवल्यात,
सगळ्यांनी ठेवल्यात फुलं. तो पण ठेवू, तांदूळ ठेवू.
सगळ्यांनी ठेवल्यात. हा ते काय तिकडं पूजा करते. तर आता करू आपण पण ज्ञानेश्वरीची पूजा.
सर्वांकडे लक्ष द्या.
हे बघा
सर्वांनी शिस्तीत पूजा करायची.
झाली बघा. अजून काय करायचं?
हा छान निघलं. फुल वाह की, फुल वाहिले ना.
माकड्या
हा साखर वाहा, साखर ठेवायला आणले.
द्या की, असलं तर बरं झालं की अहो.
सोन्या साखर ठेवतो या प्रत्येकाच्या ग्रंथाला.
ज्ञानदेव तुकाराम.
आता सगळे उठल्यात बघा आरती करायला.
बोला.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती.
इथं बघा किती उदबत्त्या खोसल्यात बघा नारळात. इथं लावायला जागाच नाही उदबत्त्या, त्यामुळे नारळ बघा किती उदबत्त्या इथं. आणि बाहेर सगळं प्रसाद वाटतात. प्रसाद ठेवू साखरेचा.
वाटते फाटा फाटा म्हणल्या.
आता प्रसाद आलाय बघा, पुरी भाजी, लोणचं, पापड वगैरे. बसलेत आता नाश्ता करायला सगळे. तर बघा आता नाश्ता इकडून आलोय घरी आणि जिमजिम अजून चालू झाली नंतर. तर आता कुठं जायचं आपल्याला?
आपल्याला जायचं आता दिंडी प्रदक्षिणाला.
दिंडी प्रदक्षिणाला जायचंय. ती ब्लॉग नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल दुसरा. तर ही ब्लॉग इथंच एंड करते. बाय.